मित्रांनो, खूप जण मला विचारतात की ताई झाडं छान वाढत आहे, पाणी देखील खूप आहेत, पण मात्र झाडांवर फुलंच का येत नाही? माझे देखील आधी असंच होत असायचं. गुलाबाचं झाड ज्याची पाने भरपूर आहेत, वाढ चांगली आहे, पण फुलं येत नसतील आणि कळ्या गळून जात असतील, खूप दिवस वाट पाहूनही जर ब्लूम नाही तर मग त्यावर आपल्याला काहीतरी घरगुती उपाय हा करायला हवा. आज मी तुम्हाला सांगणार आहे अगदी घरच्या घरी बनवलेली तीन अशी स्ट्रॉंगेस्ट टॉनिक बूस्टर, जी मी स्वतः माझ्या झाडांवर वापरलेली आहे आणि त्यामुळे अगदी दहा ते पंधरा दिवसात झाडांवर देखील फरक दिसायला लागलेला आहे. चला तर मग मंडळी, हे तिन्ही घटक जी अगदी घरगुती आहे आणि ते देखील एक रुपयाही खर्च न करता असे हे शक्तिशाली तीन टॉनिक मी झाडांना देऊन पाहिलेले आहे आणि त्याचा रिझल्ट तर तुमच्या डोळ्यांसमोर आहे. तर मग मंडळी, हाय हॅलो नमस्कार, मी राजश्री पाटील मनपूर्वक स्वागत करते आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, झाडांना मुख्यतः पाणी दिलं म्हणजेच झाडं फुलं देतात असं नाही. जसं आपल्याला कॅल्शियम, प्रोटीन, व्हायटामिन लागतं तसंच झाडाला देखील योग्य पोषण लागत असतं. फुलं येण्यासाठी झाडाला मुख्यतः हवं असतं नायट्रोजन, जे की पानांसाठी, फॉस्फरस मुळं आणि कळ्यांसाठी, आणि पोटॅशियम ज्याने फुलांची साईज आणि रंगांसाठी असतं. सो मंडळी, कॅल्शियमची जर कमतरता असली तर मात्र कळ्या गळत असतात. सो कळ्या गळू नये म्हणून आजच्या टॉनिक अशा आहेत ज्यात हे सगळे पोषक घटक मिळत असतात आणि तेव्हापासूनच माझा गुलाब असो, जास्वंद असो, मोगऱ्यावर फुलांचा पाऊस देखील पडायला सुरुवात झालेली आहे. सो तुम्ही आता ते पाहू शकतात आणि अगदी मोगऱ्याला सुद्धा कळ्या तयार व्हायला सुरुवात झाली. आज आपण तीन टॉनिक पाहणार आहोत. त्यातील टॉनिक नंबर फर्स्ट, ज्यामध्ये मी केळीची सालीची पावडरचा वापर करणार आहे, जे की पोटॅशियमचा रिच असा सोर्स आहे. यासाठी आपल्याला एक चमचा पावडर एक लिटर पाण्यात मिक्स करून ठेवायचं आहे. नंतर हे मिक्सचर सहा ते आठ तासांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. नंतर गाळून ते आपल्याला झाडाला द्यायचं आहे. पण मंडळी, तुमच्याकडे जर केळीच्या सालीची पावडर नसेल तर मात्र तुम्ही जर तुमच्याकडे केळीची साल असेल तर सालीचे छोटे छोटे तुकडे करा, चोवीस तास पाण्यात भिजवा, नंतर गाळून एक कप दर सात दिवसांनी आपल्याला त्याला मातीत देऊन घ्यायचे आहे. आणि आता या ठिकाणी तयार झालेलं हे जे काही सोल्युशन आहे याचा वापर फक्त आपल्याला अर्धा ते पाऊण कप हे आठ ते दहा दिवसातून एक वेळा फक्त मातीमध्ये देऊन घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे पावडर असेल तर पावडरचा वापर करा किंवा साली असेल तर त्या देखील भिजत घालून नंतर पाणी गाळून एक कप दर सात दिवसांनी मातीत द्यावे. जर प्रमाण जास्त झाले तर मात्र त्या ठिकाणी मुंग्या देखील येऊ शकतात. सो याचा फायदा असा आहे की या सोल्युशनने कळ्या जास्त लागतात, फुलांचा रंग देखील चांगला येतो आणि गुलाबासाठी तर हे टॉनिक मात्र बेस्ट आहे.
फक्त महत्त्वाचं म्हणजेच काय की याचं जे प्रमाण आहे ते पद्धतशीर असायला हवं. सो अशा प्रकारे एका कुंडीसाठी या ठिकाणी माझी कुंडीची साईज देखील मोठी आहे, जवळपास बारा ते पंधरा इंचची कुंडी आहे. त्यामुळे मी या ठिकाणी जवळपास पाऊण ते एक कपच्या आसपास एवढ्या क्वांटिटीमध्ये हे टॉनिक घेतलेलं आहे. केळीच्या सालीमध्ये शुगरचे काही घटक असतात किंवा गोड अशी ही टेस्ट असते, त्यामुळे त्या ठिकाणी मुंग्या येण्याचे चान्सेस जास्त असतात. सो जर तुमच्या ऑलरेडी कुंडीमध्ये मुंग्या असतील तर मात्र हे सोल्युशन कुंडीमध्ये देणं टाळायला हवं. जर मुंग्या नसतील तर मात्र प्रमाणबद्ध सोल्युशनचा वापर करावा. कुठलाही साईड इफेक्ट मात्र झाडाला किंवा मातीला मात्र या ठिकाणी होणार नाही. सो अशा प्रकारे या ठिकाणी फर्स्ट टॉनिकचा जो काही वापर आहे तो मी या ठिकाणी करून घेतलेला होता. यानंतर आपण सेकंड नंबरचं जे काही टॉनिक आहे त्याच्याकडे वळूया, जे की आहे रूट बूस्टर आणि ते म्हणजे तांदळाचं पाणी. सो मंडळी, या ठिकाणी मी तीन वेगवेगळे टॉनिक हे वेगवेगळ्या झाडांवर वापर करून पाहिलेला होता. सो या ठिकाणी फर्स्ट टॉनिक हे जास्वंदीसाठी वापरलेलं होतं. त्यानंतरचं जे काही सेकंड टॉनिक आहे ते मी मोगऱ्यासाठी वापरलेलं होतं. मंडळी, लास्ट टाइम मी मोगऱ्यावर एक व्हिडिओ शेअर केलेला होता आणि त्यामध्ये कटिंग प्रुनिंग सहित एक फर्टिलायझर देखील शेअर केलेलं होतं. सो त्याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी नवीन ब्रांचेस तर तयार झालेले आहेत, मोगऱ्याची खूप छान प्रकारे वाढ देखील झालेली आहे आणि शिवाय कळ्या देखील माझ्या मोगऱ्याला ह्या तयार व्हायला लागलेल्या आहे. सो तुम्हाला देखील तुमच्या मोगऱ्यावर येत्या सीझनमध्ये भरभरून फुलं आणायची असतील तर मात्र त्याची प्रिपरेशन ही तुम्हाला आतापासूनच करायला हवी. सो या ठिकाणी जी काही कोरडी झालेली पानं होती ती मी बाहेर काढून घेत होती. लास्ट वीकला बाहेर गावी गेल्यामुळे सध्या झाडांवर थोडी सुकी पानं झालेली आहे. सो ती पानं बाजूला केल्यानंतर बरीच अशी नवीन ग्रोथ तर होती. शिवाय या ठिकाणी तीन ते चार ब्रांचेसवर मला कळ्या देखील तयार होताना दिसू लागलेल्या होत्या. सो या ठिकाणी कुठलंही लिक्विड फर्टिलायझर देताना माती ही नेहमी कोरडी किंवा भुसभुशीत असायला हवी, पण ऑलरेडी झाडाला सकाळी पाणी देऊन झालेलं होतं, त्यामुळे थोडी माती ओलसर होती. सो आता या ठिकाणी आपण जे काही सेकंड टॉनिक वापरणार आहोत ते आहे आपलं तांदळाचं पाणी. यासाठी भात धुतल्यानंतर जे काही उरलेलं पाणी असतं ते आपल्याला झाडाला देऊन घ्यायचं आहे, पण मात्र ते देखील दररोज न देता आठ ते दहा दिवसातून फक्त एकच वेळेस द्यायचं आहे आणि प्रत्येकी कुंडीत अर्धा कप एवढीच मात्र याची मात्रा असायला हवी. हे पाणी तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी झाडाला देऊ शकता. या टॉनिकचा फायदा म्हणजे रूट्स हे स्ट्रॉंग होत असतात, झाड देखील स्ट्रेस फ्री राहतं. या टॉनिकने जास्वंदी असो मोगरा असो छान फुलतात. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोवीस तासापेक्षा जुनं पाणी वापरू नका. जर तुम्ही सायंकाळी भात धुतल्यानंतर ते पाणी स्टोअर करून ठेवत असाल तर मात्र सकाळी त्याचा लगेच वापर करा. चोवीस तासापेक्षा जुनं असलेलं पाणी त्या ठिकाणी फर्मेंट होत असतं पण आणि त्याचा साईड इफेक्ट देखील आपल्या झाडावर होत असतो. सो आजपासून आपल्या स्वयंपाकघरातील भात धुतल्यावर पाणी हे टाकून न देता ते पाणी मुळांसाठी औषध आहे. मी हे पाणी जास्वंदी आणि मोगऱ्याला देते आणि काही दिवसातच झाडंही जास्त टवटवीत देखील दिसायला लागतात, पाने चमकायला लागतात आणि मग कळ्या देखील यायला लागतात. सो महत्वाचं म्हणजे जुनं पाणी झाडाला देऊ नका. हे पाणी मुळांसाठी औषध आहे, पण मात्र जर तुम्ही जुन्या पाण्याचा वापर केला तर त्याचं नुकसान हे झाडालाच होणार आहे. सो एका कुंडीसाठी फक्त अर्धा कप आणि ते देखील आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला तांदूळ धुतलेलं पाणी आजपासून झाडांना सुरू करायचं आहे. सो मंडळी, या ठिकाणी दोन टॉनिक दोन वेगवेगळ्या झाडांना मात्र देऊन घेतलेली होती. आता वळूया तिसरं टॉनिक, जे की कळ्या गळू नयेत म्हणून आहे. कारण कित्येक वेळा कळी झाडाला येत असते पण मात्र फूल होण्याआधीच ती गळत असते. त्यासाठी आपण ताकाचा देखील वापर करू शकतो. जसं आपल्याला कॅल्शियम आपल्या हाडांसाठी लागत असतं तसं झाडालाही फुलं टिकवण्यासाठी कॅल्शियमची गरज असते. या ठिकाणी तुम्ही अंड्याच्या सालीची पावडर किंवा शंखभस्मचा वापर करू शकता. सो लास्ट टाइमला मी ही कांद्याची ट्रिक वापरून एक व्हिडिओ शेअर केलेला होता. सो त्याचा जो रिझल्ट आहे तुम्हाला गुलाबावर दिसून येईल. सो मंडळी, अजूनही जर तुम्ही ही कांद्याची ट्रिक तुमच्या गुलाबाच्या कुंडीत ट्राय केली नसेल तर मात्र नक्कीच करून बघा. त्याचा भरपूर असा चांगला फायदा झाडावर दिसून येत असतो. भरपूर नवीन ब्रांचेस येतात, शिवाय कीड देखील लांब राहण्यास मदत होत असते. सो त्या रिगार्डिंगचा देखील व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. सो नक्कीच तो व्हिडिओ देखील चेकआउट करा. सो आज आपण शंखभस्मचा वापर आजच्या लास्ट टॉनिकमध्ये करून घेणार आहे. सो मंडळी, तुमच्याकडे अंड्याच्या साली असतील तर त्याचा वापर करा किंवा ताकाचा देखील वापर करू शकता. शंखभस्म आपण पूजा असो, आयुर्वेद असो किंवा औषधामध्ये देखील वापरत असता. ही कॅल्शियमचं नॅचरल असं हे सोर्स आहे. तर मग मंडळी, शंखभस्म तर आपल्या प्रत्येकाच्या घरात असतं आणि जर तुमच्याकडे नसेल तर ज्या ठिकाणी पूजा सामग्रीच्या वस्तू मिळतात त्या ठिकाणी अगदी स्वस्तात हे शंखभस्म मिळत असतं आणि ते नसेल तर मात्र या जागी तुम्ही ताकाचा वापर करू शकता. सो या ठिकाणी अगदी एक ते दीड ग्राम एवढीच पावडर ही आपल्याला मातीवर स्प्रेड करून घ्यायची आहे. या पावडरमध्ये असलेल्या कॅल्शियममुळे कळ्या ह्या स्ट्रॉंग राहत असतात. ज्या झाडामध्ये कॅल्शियमची कमतरता असते तेथे फुलांचा आकार देखील लहान होत असतो, शिवाय रंग देखील फिका होत असतो, शिवाय मुळांची ताकद देखील कमी असते. सो अशा वेळेस तुम्हाला कॅल्शियम रिच सोर्स देण्यासाठी अशा पावडरचा वापर करणं गरजेचं आहे, ज्याने मुळांची ताकद देखील वाढवते, मुळांना सेल्युलर स्ट्रक्चर देखील याने मजबूत होत असतो. झाड हे स्ट्रेस फ्री आणि जरी झाडाला स्ट्रेस आला तरी देखील मात्र झाड हा हे स्ट्रेस सहन करू शकतं. शिवाय शंखभस्म मातीत हे हलकेसे अल्कलाईन इफेक्ट देखील निर्माण करत असतं. चांगले बॅक्टेरिया देखील वाढवतं. शिवाय माती देखील फर्टाईल याने राहत असते. अतिशय सेफ आणि घरगुती असा हा उपाय आहे. केमिकल खताच्या तुलनेने अतिशय सेफ साईड आहे आणि हार्मलेस देखील आहे. सो मंडळी, आता हे तीन टॉनिक तुम्हाला एकाच आठवड्यात सगळे देऊ नका. खूप जण रोज काहीतरी झाडांना देत असतात, हे मात्र चुकीचं आहे. पहिला आठवडा हे केळीचं साल पाणी म्हणजे केळीच्या सालीचं पाणी, दुसऱ्या आठवड्यात मात्र काहीच देऊ नका. तिसऱ्या आठवड्यामध्ये तांदळाचं पाणी द्या आणि नंतरच्या चौथ्या आठवड्यामध्ये आपल्याला शंखभस्म द्यायचं आहे. म्हणजे पूर्ण महिन्याची जी काही सायकल आहे ती या टॉनिकची आहे. शिवाय एकाच वेळीस खूप खत देखील देऊ नका. सावलीत फुलझाडं तर मात्र ठेवू नका. कुंडीत पाणी देखील साचू देऊ नका. फुलं येण्यासाठी नियमित पण मोजकं पोषण आणि सूर्यप्रकाश हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मग मंडळी, पाहिलं ना, अगदी निशुल्क असे हे आजचे तीन टॉनिक आहेत आणि ते देखील आपल्याला पूर्णपणे महिनाभर वापरून घ्यायचे आहेत. जर तुमच्याही झाडाला फुलं येत नसतील तर निराश न होता आज सांगितलेल्या तिन्ही घरगुती टॉनिकचा वापर करून पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मग मंडळी व्हिडिओला लाईक करायला अजिबात कंजूशी करू नका. शिवाय शेअर करा ज्यांच्याकडे गुलाब, जास्वंदी, मोगऱ्यासारखी झाडे आहेत, जेणेकरून ते देखील हे रेमेडी ट्राय करून पाहतील आणि त्यांची देखील झाडं भरभरून फुलं देण्यासाठी रेडी राहतील. चला तर मग मंडळी, ही रेमेडी मी ट्राय करून पाहिली आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो तर मात्र तुमच्या डोळ्यासमोरच आहे. सो मोगऱ्यावर देखील छान छान अशी कळ्या तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. चला तर मग मंडळी, आता तुम्ही ही रेमेडी सर्वात प्रथम कुठल्या झाडावर वापरणार आहात ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र व्हिडिओला भरभरी भरभरून लाईक करून तुमच्या फ्रेंडसोबत शेअर देखील करा आणि तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.